नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी, तसेच पुणे मांजरी आणि पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. पुणे मोशी बाजार समिती आहे, कांदा आहे लोकल. तर पुणे मोशीमध्ये कांदा लोकल असून आवक आहे 327 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 600, तर सर्वसाधारण दर आहे 1050 आणि जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी. तर पुणे मांजरीत कांदा लोकल, आवक फक्त 84 क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळाला इथं 1100 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 1200 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीमध्ये 1300 रुपये क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती. कांदा आहे लोकल, आवक फक्त 7 क्विंटलची, तर आवक खूप कमी बघायला मिळत आहे पुणे पिंपरीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला इथं 1600, तर सर्वसाधारण दर आहे 1600, जास्तीत जास्त दर 1600 रुपये क्विंटल. तर पुणे खडकी कांदा लोकल, आवक 21 क्विंटलची, कमीत कमी दर 800, सर्वसाधारण 1150, तर जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे लोकल. तर पुणे गुलटेकडी बाजार समिती आहे. पुणे गुलटेकडीत आवक 19,444 क्विंटलची, आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर 400, तर सर्वसाधारण 1000 आणि जास्तीत जास्त दर इथे 1600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.